का तो बसला वर आता गाव पालत आत घातलं लगा घरी गेलतो सगळं गाव पालतं घातलं हिथ येऊन बसला कशाच टेन्शन आहे तुला हा सांग तरी मला काय सांगा तुला मग कशाच टेन्शन आहे चल तरी घरी चल मी बोलतो काय तुला कोणी टेन्शन दिलं मी बोलतो चल चल बर तू घरी कोणी बोलली का माझा बाचा बोलला कोण बोलल चल बर तू घरी हा कशाला टेन्शन घेतो कोणाचं चल मी आई चल चल बर घरी तू आगा कस टेन्शन घेऊ नको म्हणतो र मी होतो कष्ट करतोय गे र ह्यांच्यासाठी हा हो। भूक म्हणत नाही का ताण म्हणत नाही का काय म्हणत नाही हो। तरी लगा ही घरची मला समजूनच घेत नाही ती हा हो। कष्ट कोणासाठी करतोय र